स्विगी स्विगी. मला सांगा, काय साठ पन्नास किलो साठवायची गरज आहे का आता? पाच किलो दुकानातून आणलं, साफ केलं, लगेच दळ दळणात दिलं आणि संपला विषय तुमचा. पण आजही आमची देशमुखी पाटीलकी कशा दे पाच पन्नास अशा गव्हाच्या गोण्या, तांदळाच्या गोण्या, याची प्रॉपर्टी तेवढीच. ते पाच पोती गव्हाची, गव्हाचा भाव किती? गव्हाचा भाव किती? सतरा रुपये किलो. एका पोत्यात किती? पन्नास किलो. पाच पोत्याचे किती झाले? सतरा रुपये किलो गुणिले पन्नास, शंभरचं पोतं पकडतो मोठं, आपण मोठे लोक आहे. सतराशे रुपयाचं एक पोतं. ह्याच्या घरात किती पोती आहेत? पाच. किती झाले? पंधरा पाचशे पंच्याहत्तर. लई तर लई नऊ हजाराचा मामला घरात. जमीन आहे आमची गावाला, बागायती आहे. काय पिकतंय? गहू. त्याच्यापेक्षा शतावरी पिकवली का तुम्ही? शतावरी एका एकरमध्ये नऊ लाख रुपयाची शतावरी पिकते, माहिती आहे का तुम्हाला? पाणी कमी लागतं, माल रानावर पिकते. आणि आम्ही आमचे शेतकरी विचारतात, सर काय शेती करू? पहिली याची शेती कर, याची इथं नांगरणी पहिली कर, मग ते पिकल.